छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा विमानतळावर Buddhist International Manufacturer and Trader असोसिएशनच्या वतीनं तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पूर्णकृती पुतळ्याची प्रतिष्ठापना अठ्ठावीस मार्च रोजी करण्यात येणार असल्याची माहिती असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
मी Milind Thorat, Buddhist Industrial Manufacture and Traders Association या संघटनेचा अध्यक्ष. आपण विमानतळावर गौतम बुद्ध तथागत गौतम बुद्धाची मूर्ती बसवत आहोत. त्यासाठी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला लोकार्पण सोहळा ठेवला आहे. यासाठी उद्घाटक व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट असणार असून प्रमुख पाहुणे उदयजी सावंत उद्योगमंत्री व अतुलजी सावे अल्पसंख्याक मंत्री व ऊर्जा मंत्री हे उपस्थित राहणार आहे व सर्व स्थानिक आमदार, खासदार व प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार आहेत.
प्रशासकीय
त्यासोबतच भिक्खू संघ व सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
त्या अ, मूर्तीचं स्ट्रक्चर कसं आहे आणि त्याच्या देशभरात अशी काही प्रतिकृती आहे का जे तुम्ही आता इथं अनावरण करताय?
ही मूर्ती जी आहे बेंगलोरी ग्रानाइटमध्ये आपण बनवलेली आहे व हुसेन सागरची जशी मूर्ती आहे त्या दगडातच ही मूर्ती आपण बनवलेली आहे व याची प्रतिकृती सारनाथ येथे आहे, त्याप्रमाणे आम्ही ही बनवली आहे.
तिला किती खर्च आला आणि ते किती कालावधीमध्ये तयार झाली?
तिला म्हणजे मूर्ती फक्त मूर्तीसाठी आम्हाला साडेबारा लाख रुपये खर्च आलाय व सुशोभीकरणाला सतरा अठरा लाख रुपये खर्च आलाय व तिला साडेचार महिने मूर्ती बनवायला लागले आम्हाला.
या निमित्ताने तुम्ही अ, बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करता?
या निमित्ताने आम्ही बौद्ध उपासक उपासिकांना हे आवाहन करणार आहे की तथागतांच्या म्हणजे पावलावर पाऊल टाकून किंवा त्यांचे जे विचार आहेत पूर्ण जगाला मान्य आहेत, त्याच विचारावर आपण चालावे व प्रगती करावी.
आता ही
या या मूर्तीची लांबी रुंदी किती असणार आहे?
ही मूर्ती टोटल साडेपंधरा फुटाची आहे, त्यात कमळ तीन फुटाचा असून साडेबारा फुटाची उभी मूर्ती गौतम बुद्धाची आहे.
तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली आणि विमानतळावरच अ, मूर्तीचे अनावरण व्हावे असं का वाटलं?
या ठिकाणी असं झालं की हे अजंता आणि एलोरा असल्यामुळे, बुद्धभूमी असल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं गौतम बुद्धाची मूर्ती एअरपोर्टला असावी, परंतु त्याचा आम्हाला आणखी एक फायदा झाला जी ट्वेंटी आल्यामुळे. त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला व ते आम्हाला परमिशन मिळाली, म्हणून आम्ही तिथे गौतम बुद्धाची मूर्ती बसवली. तसेच संघटनेची स्थापना दोन हजार तेरा ला झाली व त्याचे संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भालशंकर हे आहेत. त्यानंतर पूर्ण मराठवाडाभर आमचे तीनशे पन्नास मेंबर असून, म्हणजे उद्योजक असून, औरंगाबादमध्ये एकशे पंचवीस उद्योजक आहेत. या सर्वांच्या प्रयत्नाने व कष्टाने, आर्थिक मदतीने ही बुद्ध मूर्ती आम्ही लोकार्पण करत आहोत एअरपोर्ट येथे.
आज पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित?
आज पत्रकार परिषदेला आमचे सर्व कार्यकारी मंडळ व ऑफिस बेरर या असून सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. यामध्ये उपाध्यक्ष सुभाष मुदगडकर, सचिव रविकुमार वसाटे, सहसचिव मिलिंद बागुल व कार्यकारी मंडळ जे आहे, कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे, संचालक मंडळ खोतकर साहेब, रामचंद्र पठारे, सुभाष मोरे, विनोद अवचरमल, प्रमोद राऊत, संदीप केदारे हे उपस्थित आहेत. सिद्धार्थ जाधव माजी अध्यक्ष हे उपस्थित आहेत.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.